ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरूंदवाड येथे दत्तजयंतीनिमित्त भरगच्च कार्यक्रम. 23 डिसेंबर ते 27 डिसेंबर अखेर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. कुरूंदवाड येथील चिलखी विभाग येथे शतकोत्तर श्रीदत्त मंदिर येथे शनिवार दिनांक 23 ते बुधवार दिनांक 27 डिसेंबर अखेर दत्त जयंती सोहळा होत आहे. यानिमित्त भरगच्च कार्यक्रम आयोजित केले आहेत. मंगळवार दिनांक 26 डिसेंबर रोजी सायंकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी श्री दत्त जन्म सोहळा, तर बुधवार दिनांक 27 रोजी भजन आणि महाप्रसाद होऊन जन्मोत्सवाची सांगता होणार आहे, अशी माहिती संयोजकांनी दिली.
दरम्यान जन्मोत्सवानिमित्त दत्त मंदिरात भजन, आरती, पंचामृत अभिषेक, कीर्तने असे कार्यक्रम होणार आहेत. शनिवारी दिनांक 23 रोजी सकाळी 9 वाजता ध्वजारोहण, तर दुपारी 4 ते 6 गुरुमाऊली महिला भजनी मंडळ यांचा आणि 7 ते 8 श्री हरी भजनी मंडळ यांचे भजन, तर रात्री 9 ते 11 मंगल जाधव सांगली यांचे कीर्तन कार्यक्रम होणार आहे. तसेच रविवारी दिनांक 24 रोजी सकाळी 8 वाजता पूजा आरती, दुपारी 4 ते 6 अक्क महादेवी महिला भजनी मंडळ यांचे भजन, तर सायंकाळी 7 वाजता भक्ती संगीत आणि रात्री 9 ते 12 हरिभक्त परायण किशोर भाट यांचे कीर्तन होणार आहे. तसेच सोमवारी दिनांक 25 रोजी सकाळी 8 वाजता पूजा व आरती, तसेच सायंकाळी 4 ते 6 श्री नामदेव मंदिर महिला भजनी मंडळ यांचे भजन, तसेच सायंकाळी 7 ते 8 अनिल कुमार चौगुले यांचे प्रवचन आणि रात्री 9 ते 11 श्री पंत भजनी मंडळ यांचा भजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तसेच मंगळवारी दिनांक 26 रोजी सकाळी 8 वाजता पूजा आरती, त्याचबरोबर सकाळी 10 वाजता श्री दत्त पादुकांवर सार्वजनिक महाअभिषेक, तर सायंकाळी 5 ते 7 गुरुमाऊली महिला भजनी मंडळ व श्री दत्त मंदिर चिखली विभाग यांचा भजनाचा कार्यक्रम होणार असून सायंकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी श्री दत्त जन्मोत्सव सोहळा साजरा होणार आहे. रात्री 10 वाजलेपासून कपिल तराळ व किशोर भाट यांचे संगीत जागरण भजन होणार आहे. बुधवारी दिनांक 27 रोजी सकाळी 9 ते 12 पर्यंत मांगूर येथील श्री दत्तपंथी भजनी मंडळ यांचा भजनाचा कार्यक्रम होत असून दुपारी 12 वाजलेपासून महाप्रसाद होऊन जन्मोत्सवाची सांगता होणार आहे, अशी माहिती संयोजकांनी दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरूंदवाड.